मी चंद्रकांत नागराव भाटे माजी जिल्हा परिषद सदस्य नांदेड मी सध्या देगलूर विधानसभा मतदारसंघामध्ये दे। काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी मागितलेली आहे तेव्हा सदर उमेदवारी मागत असताना मी देगलूरला प्रॉपरला एकोणीसशे सत्त्याऐंशीपासून राहतो माझा देगलूरशी खूप मोठा जनसंपर्क आहे आणि मी जिल्हा परिषद सदस्य असल्यामुळे पंचायत समिती सदस्य सुद्धा होतो आणि विधानसभा मोकळीला मी फार कमी मतानं आलो त्यामुळे माझा इतर अशी आमच्या या मतदारसंघातल्या त्यांच्याशी खूप मोठा संपर्क आहे त्यामुळे या देरूर विधानसभा बिलोली विधानसभा मतदारसंघामध्ये ज्या काही ह्या दोन हजार नऊपासून पासून मागासवर्गासाठी राखीव राहिलेला आहे तेव्हा ह्या पंधरा वर्षाच्या काळामध्ये त्या इथं झालेल्या आमदारांनी जे काही विकासाची कामं केल्या त्याचा के जर आपण विचार केला तर आजपर्यंत बिरोली आणि देगलूर हा मतदारसंघ अतिशय विकासामध्ये मागे राहिलेला आहे म्हणून हे इथला विकास साधावायचा जर असेल तर इथं ह्या झालेल्या आमदारांपेक्षा एखादा नवीन इथं जर आमदार झाला तर निश्चितपणे ह्या मतदारसंघाला दिशा देऊ शकते असं मला वाटल्यावरून मी या मतदारसंघामध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाकडे उमेदवारी मागितलेली आहे मित्र या पक्षाकडे मी गेल्या दोन हजार चौदापासून काँग्रेस पक्षाचं काम करतो त्याच्यापूर्वी मी अपक्ष जिल्हा परिषद सदस्य होतो अपक्ष पंचायत समिती सदस्य होतो आणि आता मी काँग्रेस पक्षाचं काम करत असल्याने मी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसकडे उमेदवारी मागितलेली आहे तसेच माझ्याबरोबर माझा मित्रपरिवारही या मतदारसंघामधून खूप मोठ्या प्रमाणामध्ये मातंगाने बोध समाज आहे आणि इथं मागासंघाची संख्या जास्त असल्याकारणाने शासनाने हा मतदारसंघ राखीव केलेला आहे म्हणून ह्या राखीव मतदारसंघामधून आणि आज अलीकडे महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचा खूप मोठा बोलबाला असल्याकारणाने या भागातील उपेक्षित जी कार्यकर्ते आहेत त्यांनी सर्वांनी मला काम करण्याची संधी मिळेल या उद्देशाने केवळ पस्तीस ते पस्तीस लोकांनी काँग्रेस पक्षाकडे काँग्रेस पक्षाचे जे मित्र पक्ष आहेत जसं की उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा शिवसेना आहे त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस आहे त्यांच्याकडे मागितलेले तीस ते पस्तीस कार्यकर्ते आमचे आहेत त्या तीस पस्तीस कार्यकर्त्यांनी उमेदवारी मागे दिल्याच्या नंतर आता अलीकडेच दोन दिवसापासून एक अशी चर्चा आहे की या मतदारसंघाचे काही माजी आमदार आहेत की जे इथं अगोदर आमदार होते आणि मागच्या मागील जी निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये चाळीस हजार मताने हरलेले आहेत आणि चाळीस हजार मताने हरल्याच्या नंतर त्या माणसाला काँग्रेसमध्ये एंट्री देऊन मागच्या दारातून त्याला काँग्रेस पक्षाची उमेदवारी देण्याचा प्रयत्न वरच्या लेवलला होत आहे असे काही लोकांकडून ऐकवत असल्यामुळे मला आज तुमच्या पुढे येण्याची आवश्यकता वाटली आणि मला मला काय वाटते मी ते तुमच्यासमोर मांडून तुम्ही समाजापर्यंत पोहोचावं अशी माझी तुम्हाला सर्वांना विनंती राहणार आहे हा काँग्रेस पक्ष हा सामान्य माणसांचा पक्ष आहे आणि जेव्हा आपल्या भारताची राज्यघटना तयार झाली तेव्हा एक उपेक्षित समाज मागासवर्गीय माणसा येतात या सगळ्या मागासवर्गीय माणसांना या राजकीय पदावर जाऊन तो निर्णय प्रक्रियेमध्ये या समाजाला सामावून घेण्याच्या दृष्टिकोनातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या भारतीय राज्यघटनेमध्ये आरक्षणाची तरतूद केलेली आहे त्या तरतुदीनुसार आमच्या ह्या तीस पस्तीस लोकांनी उमेदवारी मागितलेली आहे परंतु काँग्रेस पक्षाकडून या माजी आमदारला एंट्री देऊन जे माजी आमदार त्याच्या अगोदरही दोन तीन पक्ष बदललेला आहे अगोदर तो शिवसेनेत ते भाजपमध्ये आला तर तो काँग्रेसमध्ये येण्याचा प्रयत्न करतोय ते तसं सरळा जसा रंग बदलतो त्याप्रमाणे रंग बदलणारा हो। हा माणूस पुन्हा काँग्रेसमध्ये येऊन या बोरगरी माणसाच्या हातातले आमदार घेण्याचा प्रयत्न करतोय म्हणून आमचा त्याला विरोध आहे जी माणसं हा महा विकास आघाडीचा विकासाचा विचाराचा जो तंबू होता तो तंबू उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न ह्या माझ्या आमदारांनी केलेला आहे तेव्हा हा तंबू राखून ठेवण्याचं काम आम्ही उपेक्षित जे आता तीस पस्तीस लोकांनी जे उमेदवारी मागितलेली आहे त्यांनी आम्ही हा तंबू विकासाचा दाबून ठेवलेला आहे त्यामुळे आता या माझ्या आमदारला आता असं वाटतंय की इथं सहजरित्या महाविकास आघाडीचा निवडून येऊ शकतो तेव्हा आपण त्या महाविकास आघाडीत मागितलेले तिकीट मागितलेले जे उमेदवार आहेत त्यांच्यापेक्षा मी अतिद्रच्या सबळ आहे मी तिथे गेलो तर मला निश्चितपणे उमेदवारी मिळू शकते आणि मी पुन्हा एकदा आमदार होऊ शकतो आणि मी जर आमदार झालो तर ह्या मतदारसंघात नंबर दोनचे संधी डेव्हलप करायचे वाळूंची तस्करी करायची आणि वाटेल तिथं प्राप्त जमा करायच्या अशा उद्देशाने तो प्रेरित झालेला आहे आणि तो बघ आमच्या ह्या काँग्रेस पक्षामध्ये येऊन आमची जी विचारधारा आहे विकासाची आणि महाविकास आघाडीची ती कशी मोडीत काढता येते आणि आपला स्वतःचा कसा विकास करून घेता येते यासाठी खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रेरित झालेला माणूस इकडे येत असल्यामुळं या उपेक्षित माणसावर खूप मोठा अन्याय होणार आहे म्हणून माझी एक स्पष्ट भूमिका अशी राहणार आहे ज्यांनी हा महाविकास आघाडीचा तंबू जसं रोखून ठेवलेलं आहे दाबून ठेवलेला आहे आजपर्यंत उडू दिलं नाही आणि जी माणसं हा तंबू उद्ध्वस्त करण्यासाठी आमच्या तंबूवर खूप अनेकदा त्यांनी आमच्यावर हल्ले केलेले आहेत परंतु आम्ही ते हल्ले परतवून लावून जसं उदाहरण म्हणून सांगतो तुम्हाला महाविकास आघाडी आम्ही मागच्या वेळेस आदरणीय गैशवाशी वसंतराव चव्हाण साहेबांची लोकसभेची निवडणूक लढलो त्यावेळेस बाळासाहेब उद्धवजी ठाकरे साहेबांची शिवसेना असेल राष्ट्रवादी काँग्रेस असेल काँग्रेस असेल या सर्वांनी मिळून कोणीच आम्हाला नेता नसताना सुद्धा आम्ही मान्य कैलसोशीराव चव्हाण साहेबांना चांगल्या मत्या ठिकाणी ह्या जिल्ह्यामध्ये लोकसभेला निवडून आणून आमची विनंती राहणार आहे असा हा जो आपल्या स्वतःच्या स्वार्थासाठी रंग बदलून सरड्याप्रमाणे रंग बदलणारा हा आमदार जर काँग्रेस पक्षात येत असेल आणि ह्या उपेक्षित माणसांना जर उमेदवारी मिळणार नसेल तर मी या उमेदवाराच्या विरोधामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये मी माझी बंडखोरी करून उमेदवारी ठेवण्याचा माझा शंभर टक्के प्रयत्न झाला म्हणून मी माझ्या पक्षालाही विनंती आहे आणि जे आमच्या आघाडीचे जे काही मित्र पक्ष आहेत त्या सर्वांना विनंती अशी राहणार आहे ज्यांचा ज्यांचा कोणी निष्ठावंत कार्यकर्ता असेल ज्या पक्षाला इथे जागा लढवण्याची परवानगी मिळाली त्या पक्षाकडून त्यांच्या त्यांच्या पक्षाच्या निष्ठावंत कार्यकर्त्याला उमेदवारी द्यावी आणि त्या कार्यकर्त्याच्या खांद्याला खांदा लावून पूर्णपणे माझी सर्व साम राम दंड असेल पूर्ण ताकद लावून निवडून आणण्याचं काम मी निश्चितपणे करतो असं मला ठामपणे यावेळेस तुम्हाला सांगायचं म्हणून या विक या देरोली मतदारसंघातील सर्वसामान्य माणसापर्यंत जाण्याचं काम आम्ही करत आहोत मी आता बऱ्याच गावांना भेटी दिलेल्या आहेत बऱ्याच लोकांचा संपर्क झालेला आहे लोकांनी आता कुठल्याही परिस्थितीमध्ये एक नवीन माणूस शोधात आहे दोन्ही आमदाराला त्यांनी बघितलेलं आहे म्हणून एक नवीन माणूस जर मिळाला तर निश्चितपणे लोक त्याला आघाडीच्या वतीने निवडून देण्याच्या तयारीमध्ये म्हणून आघाडीने यावेळेस महाविकास आघाडीकडून आमच्या ह्या तेहतीस पैकी कोणाही माणसाला द्यावं आणि जर समजा पैकी माणसाला दिलं नाही तर निश्चितपणे माझी राज्यात राहील आघाडीचं त्यानंतर समजा तुम्हाला आदेश दिलेला आहे की तुम्ही यांच्या सोबत तुम्हाला काम करा तर तुम्ही त्यांच्यासोबत पाठीशी राहाल का नाही महाविकास आघाडी महाविकास आघाडीमध्ये जी माणसं मागच्या काळामध्ये आम्ही मातंग आणि बौद्ध समाजाची माणसं आहोत जेव्हा राखीव असेल तिथंच आम्हाला निवडणुका लढवण्याचा अधिकार आहे इतर जे ठिकाणी लढत पण आमची आर्थिक परिस्थिती तशी नाही पण आम्ही जर समजा जिथं आम्हाला अधिकार आहे तिथे जर तुम्ही आम्हाला समावून देणार नसाल तर तुमच्या आदेशाचं आम्ही पालन करणार नाही या मतदारसंघामध्ये बौद्ध आणि मातंग समाज मोठ्या प्रमाणात आहे ज्या आयात करून तुम्ही आम्हाला उमेदवार देण्यात आणि ह्याचं काम करणार असाल तर आम्ही किती वेळेस तुमचा तंबू राखून ठेवायचा ज्या ज्यावेळेस जिल्हा परिषदेच्या निवडणुका असतील पंचायत समितीच्या असतील नगरपालिकेच्या असतील किंवा विधानसभेचे असतील किंवा लोकसभेचे असतील जेव्हा ओपन कार्ट माणसाला जेव्हा जी जागा सुटते तेव्हा आम्ही त्यांचा प्रचार करतो आम्ही काँग्रेस पक्षासोबत महाविकास आघाडीसोबत राहणारपर्यंत सगळ्या निवडणुका जिंकण्यास मदत केलेली आहे आणि जेव्हा आम्हाला कुठे संधी मिळते त्या ठिकाणी अल्पसंख्याक ज्या माणसाची जातच या भागामध्ये नाही जो माणूस भ्रष्टाचारी आहे गेल्या निवडणुकीमध्ये चाळीस हजार मतांनी जो आरलेला आहे

तो दूसरे जो उन्तीस इच्छुक उम्मीदवार है वो भी क्या करेंगे नहीं ये ऐसा नहीं होगा जब हम तीस में से अभी मैं बोल रहा हूं, तीस पैंतीस जो लोग है वो तीस पैंतीस तो बाकी के सब के साथ मेरी बात भी तैयार है आपके सब लोग बोल रहे आपने में से किसी को भी मिला हम उसके साथ में काम करने वाले अगर आपने में से किसी को नहीं मिला आया उम्मीदवार को अगर उम्मीदवार मिल गई तो हम सब एक जगह आकर के मेरे पीछे सर सबी आता सबी लोग सर एकूणच एक, आता जसे एक तुम्ही आरोप केला त्यांच्यावरती की त्यांनी वाळू तस्करी म्हणा जे काय अवैध धंदेच त्यांनी आतापर्यंत देगलू तालुक्यामध्ये दे हा माजवलेला आहे असं एकूण तुम्ही आरोप करताय तर ते या संदर्भामध्ये तुम्ही वरिष्ठांना या संदर्भात सांगितले काय नाही वरिष्ठाकडे आज आम्ही आमचं शिष्टमंडळ घेऊन जाणार आहोत आणि सगळ्या गोष्टी त्यांनी जे सर्व काही बघितलेलं त्यांना जेव्हा जेव्हा विरोध झाला तुम्ही बघता अशोकराव चव्हाण जेव्हा काँग्रेसमध्ये होते त्या त्यावेळेस काँग्रेसचे असताना सुद्धा त्यांनी काळे झेंडे दाखवले होते अशोकरावांना तर त्यांची सगळी बंडोखोरी त्यांचं वागणं हे सगळं पक्षाला माहीत आहे आमच्या आणि पक्ष निश्चितपणे त्यांच्या विरोधामध्ये होता पण आता केवळ आमच्यामध्ये आहे तीस पस्तीस माणसामध्ये आजपर्यंत कुणाही माणसाकडे एवढे पैसे कमवण्याचं साधन मिळालेलं नाही त्याच्याकडे पैसे आहेत म्हणून त्यांच्याकडे पक्ष सध्या आकर्षित झाल्याचं ऐकिवात होतं म्हणून आम्ही त्याला विरोध करण्याच्या दृष्टिकोनाकडे आज पत्रकार पाहिजे काय काय दिवसापूर्वीच आताच भास्करराव पाटील खदगावकर यांनी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करण्यासाठी काही जणांचं नाराजगी होती त्यामध्ये ते नाराजगी असताना देखील काही दिवसाच्या नंतर नाराजगी असताना नंतर देखील त्यांनी वरिष्ठा कोर्ट जाऊन भेटून पक्षप्रवेश करून घेतला पण मात्र इथल्या जे काही स्थानिकाचे जे काही पदाधिकारी आहेत महाविकास आघाडीचे त्यांनी तर स्वीकारलंच तर असाच प्रकार सुभाष सामनेबद्दल होणार नाही सुभाष साबणे त्यांनी स्वीकारले स्वीकारले त्याचे हाल बघा तुम्ही मी त्याच्याविषयी तुम्हाला सांगणार पण तुम्ही जेव्हा ज्यांनी ज्या पक्षात गेले त्या पक्षाच्या काल परत कार्यक्रम झाला आहे व्यासपीठावर जुने निष्ठांत कार्यकर्ते असल्याचं तुम्हाला दिसलं असेल तुम्ही मला सांगा एकही निष्ठावत कार्यकर्ता त्या पार्टीमध्ये त्याच्या कार्यक्रमाला दिसणार नाही म्हणून हे माणसं त्याच्यात समाधी सुद्धा असंच झालं जर सामन्याला जर त्यांनी पक्षात घेतलं तर आम्ही निश्चितपणे त्यांच्या कार्यक्रमाला किंवा त्यांच्या नाही आम्ही कुठल्या आदेशाचं पालन न करता आमची बंडखोरी निश्चित राहील आपण आता सांगितल्याप्रमाणे जे ते उमेदवार आहेत आता सदेश दिला आपण सर्वजण एकमताने ही भूमिका घेत आहात का बरोबर आहे आमचे जेवढे अपेक्षित माणसावर जे निष्ठावंत कार्यकर्ते हो। आहोत मग ते उभाटाचे असतील राष्ट्रवादीचे असतील किंवा काँग्रेसचे असतील आम्हाला उपेक्षित माणसाला जर समजा न्याय मिळाला नाही तर आम्ही सगळे एकत्र येऊन आमच्यामधून कोणी बी एक माणूस बंडखोर ठेवून त्याच्यासोबत राहण्यासाठी